धनगर समाजाच्या प्रलंबित मागण्यांबाबत मागील अनेक वर्षांपासून शासन स्तरावर पाठपुरावा होत असला तरी अद्याप ठोस निर्णय घेण्यात आलेला नाही. याचाच निषेध म्हणून जिंतूर तालुक्यातील धनगर समाजाच्या वतीने निवेदन देण्यात आले.
14 पासून आजपर्यंत कोणत्याही प्रकारची अंमलबजावणी झाली नाही. एकच पॉझिटिव्ह पॉईंट आपल्याला सांगितलेला आहे की कोर्टात प्रशासनानं फक्त लिहून दिलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये धनगर जात नाही आणि धनगर आहेत. हे ज्याप्रमाणे तुम्ही कोर्टात लिहून देता, प्रशासन कोर्टात लिहून देतं, त्याऐवजी जर धनगर समाज हा महाराष्ट्रात आहे आणि धनगर ऐवजी धनगर वाचावे ही एक ओळ दिली तर सर्व महाराष्ट्रातील धनगरांना एसटीचं आरक्षण लागू होतं.
आघाडीमध्ये बिघाडी झाली आहे.
हे सगळं राज्य सरकारच्या हातात बी आहे, परंतु जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जातं.
यावेळी माजी आमदार विजय भांबळे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयातून तहसील कार्यालयापर्यंत रॅली काढत शक्ती प्रदर्शन केले.
बाकी समाजाच्या दृष्टिकोनातून आपल्याला बोलायचं नाही. बहुजन समाजामध्ये या प्रशासनानं अद्यापपर्यंत हे भांडण लावून देण्याचं काम केलेलं आहे आणि मग आपल्याला इतर समाजाच्या संदर्भामध्ये किंवा कोणत्याही गावगाड्याच्या संदर्भामध्ये आपण एकोप्यानं जसं राहतो तसंच राहायचं.
फौजिया खान मॅडम आदी उपस्थित होते. तसेच काँग्रेसचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रोहित पवार यांची या सभेला विशेष उपस्थिती होती.
परंतु हे करत असताना काही गोष्टी, काही काळजीपूर्वक आपल्याला विचार करावा लागेल की त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा अतिरेक होणार नाही याची काळजी घ्यावी.
तेव्हा रोहित पवार काय म्हणाले?
आणि जर असंच राहिलं तर 14 तारखेला जालन्यामध्ये महाराष्ट्रातली जे धनगर येतील त्याचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. हे मी या ठिकाणी 24 तारखेला, सॉरी, 24 तारखेला जालन्यामध्ये उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून प्रशासनाला कळकळीची विनंती आहे, याची नोंद घ्यावी आणि तात्काळ अंमलबजावणी करावी.
नाही, फक्त आपल्याला अंमलबजावणी करायची आहे. त्या अंमलबजावणी घेण्यासाठी आम्ही 24 तारखेला जालन्याला येऊ आणि शासनाच्या छाताडावर आरक्षण आम्ही मागून घेऊ. आणि इथून पुढे जो काही दीपक भाऊ बोराडे आम्हाला आदेश देतील त्या आदेशाला आमचा जिंतूर तालुका नव्हे, सगळं परभणी जिल्हा, संपूर्ण महाराष्ट्र रस्त्यावरती उतरायला तयार आहे. शासनाला पुन्हा एकदा कळकळीची माझी हात जोडून विनंती आहे की आपण ही जी अंमलबजावणी आहे ही अंमलबजावणी तात्काळ करावी आणि आम्हा गोरगरीब तांड्या वाड्यावरती राहणाऱ्या लोकांना न्याय द्यावा. कारण खूप असा दुभंगलेला आमचा समाज आहे, खूप दारिद्र्यात छेडलेला समाज आहे, तांड्यावरती पाड्यावरती जंगलामध्ये राहणारा आमचा समाज आहे. या समाजाला जर आपण न्याय नाही दिला, आम्ही आम्हाला सत्य आपल्याला सत्तेमध्ये पाठवलं होतं. सन्माननीय देवेंद्र फडणवीस यांनी 2014 मध्ये सत्तेमध्ये आल्याच्या नंतर सांगितलं होतं की पहिल्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला आम्ही एसटी धनगर आरक्षण लागू करू, परंतु आज 100 कॅबिनेट झाल्या, त्याच्यापेक्षा जास्त झाल्या असतील, परंतु आतापर्यंत धनगरांना कुठलं आरक्षण किंवा त्या संदर्भात कुठली बैठक घेतली नाही. पुन्हा एकदा फडणवीस साहेबांना आणि त्यांच्या सगळ्या मंत्री महोदयांना विनंती आहे की तात्काळ तात्काळ या धनगर आरक्षणाची आपण अंमलबजावणी करावी आणि आम्हा गोरगरिबावर जो का अन्याय आहे हा अन्याय दूर करावा, एवढंच बोलतो. आणि सगळ्याच्या वतीनं पुन्हा सांगतो की 24 तारखेला आपल्याला लाखोच्या संख्येनं जालन्याला जायचंय आणि माझे समाज बांधव सगळे दीपक भाऊ बोराडे यांच्या पाठीशी ठाम राहतील असा ठाम विश्वास आपल्या सर्व धनगर बांधवांना आहे. एकच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.